ओंकार ऍग्रो टेक एजन्सी रत्नागिरी. पत्ता आपण त्यांच्याशी भेट घेऊया आणि त्यांच्याकडे काय काय कोणत्या प्रकारचे अवजारं मिळतात ते बघूया आणि तुम्हाला त्याची चर्चा करूया. नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi गाव नारवडे या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे रत्नागिरीमध्ये ओंकार ॲग्रोटेकमध्ये आणि त्यांच्याकडे कोणत्या प्रकारचे अवजारं मिळतात आणि काय कसं काय अवजारं लागतात ती सर्व त्यांच्याकडे मिळतात. आपण बघूया त्यांच्याशी बोलूया. हे आहेत ओंकार ॲग्रोटेकचे मालक.
नमस्कार.
तर तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे अवजारं मिळतात ते का सर्व माहिती द्या.
आमच्याकडे शेतीसाठी लागणारी ए टू झेड सगळी अवजारं मिळतात. म्हणजे याच्यामध्ये अगदी लहान लहान पंपापासून पाठीवरचे पंप, फवारणीचे पंप मोठे आणि ही सगळी छाटणीची अवजारं आहेत.
हे हां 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 हे
हो, आणि शेतीसाठी लागणारे पॉवर टिलर, फवारणीचे पंप.
हा नऊ नऊ एच पी आहे.
हा नऊ एच पी डिझेलचा आहे.
हां, आणि हा
हा सेवन एच पी पेट्रोलमध्ये आहे, लाईट वेटमध्ये.
हां, आणि हे काय आहे?
हे सगळी छाटणीचे, ही गार्डन टूल्स आहेत सगळी, माती वगैरे पालापाचोळा ओढायला.
हां
आणि ही जी सगळी दिसतात ही आपल्याकडे ही छाटणीसाठी लागणारी सगळी अवजार आहेत.
हां
ज्या झाडाची जी बांडगुळं वगैरे झाडावरती वाढतात, मेलेल्या फांद्या, सुक्या फांद्या, हे सगळे छाटण्यासाठी हे जे आहेत हे बारा फुटी वीस फुटी असे पोल आहेत आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या ह्या करवती आहेत.
हां हां हां, म्हणजे याला वरती लावायचं आणि उंच असेल ते.
हां, अगदी बरोबर. म्हणजे उंचावरची जी झा बांडगुळं वगैरे आहेत ते कटिंगला हे बरं पडतं.
हां हां, म्हणजे झाडावरती चढायला नको, न चढता छोट्या फांद्या असतील त्या कट करायच्या.
हां, झाडावरती चढायला नको. हां, ह्याने कट करता येतात. हे टोटल बारा फूटपर्यंत जातं, वीस फुटापर्यंत जातं, दोन्ही ऑप्शन आहे त्याच्यामध्ये.
हां, हे बघा, हे हां, हे सर्वांना बघा इतकं चांगलं आहे की झाडावरती चढायला सध्याच्या युगात कोणी मिळत नाही, क्वचितच असतात. तर त्याच्यासाठी हे वीस फुटापर्यंत चांगलंच आहे छोट्या फांद्या तोडण्यासाठी. हे
हे फवारणीसाठी लागणारे पंप आहेत पोर्टेबलमध्ये.
हां
एक दोन तीन मॉडेल येतात, सिंगल तोटी आणि डबल तोटी अशी मॉडेल आहेत त्याच्यामध्ये. ते हे पाठीवरचे बॅटरी पंप आहेत जे आता गवत मारायला वगैरे जास्त करून वापरले जातात, गवत मारायचं औषध मारण्यासाठी.
हां हां, आणि हे माझ्याच आहे, किती एच पी आहे?
हा माझ्याच आपला पाच एच पी डिझेल.
आणि ते चेनसॉ आहे.
हां, हे लाकूड कापायचे चेन्सॉ वगैरे पण आहेत.
हां
त्याच्यामध्ये पण दोन मॉडेल आहेत. हे हे हेवी ड्युटी पण आहेत आणि हे थोडे वल वजनाला हलके पण आहेत.
हां
हे जे आहेत हे झाडावर चढून कटिंग करायचं असतं त्या ठिकाणी हे इझी पडतं एकदम.
हां हां, छोटं.
छोटं आणि वजनाला हलकं.
हां, आणि हे ग्रास कटरला लागणारे,
हां, ते सगळे ॲक्सेसरीज आहेत ग्रास कटरला लागणारे ब्लेड, दोरा वगैरे सगळे.
हां, अशा प्रकारे सगळं आहे. आणि ऑइल हवं असेल तर ते सुद्धा यांच्याकडेच मिळतं.
होय.
चेन हवे असतील तर त्या समोर दिसत आहेत आणि त्या बाजूला पण तिकडे आहे काही.
होय होय, चेन पण आहेत. हो, ग्रास कटर वगैरे सगळे आहेत.
हो, आणि हा
पाठीवरचा पंप आहे तो सुद्धा, त्याला इंजिन दिलेलं आहे छोटं.
हां म्हणजे याने फास्ट काम होतं.
हो, फास्ट काम होतं.
हे ग्रास कटर आहेत ते कोणत्या?
ग्रास कटरमध्ये अगदी बेसिक नऊ हजार रुपयापासून चालू होतात, ते अगदी अडतीस हजारपर्यंत आहे, ज्याच्यामध्ये स्टील, होंडा, हस्कवर्ना यासारख्या कंपन्या आहेत सगळ्या.
हां हां, हे किती एच पी ते फाळ?
हे आपल्या सहा एच पी, सात एच पी पेट्रोलचे आहेत.
हां हां, म्हणजे फाळ आपल्याला काय असतील ते याच्यानुसार दर बदलत असेल कालांतराने वगैरे.
हो हो हो, प्रत्येक मॉडेल वाईज बदलतात.
म्हणजे आता सांगू आपण ते त्यावेळेला असेलच असं काही नाही.
हां, मॉडेल वाईज बदलतात.
हां, मॉडेल वाईज फाळांची किंमत बदलू शकते.
बरोबर.
आणि जर चिखलीमध्ये ट्रॅक्टर रुपत असेल तर त्याच्यासाठी हे आहेत ना,
काय? हां, हे चिखलासाठी ड्रम आहेत ते.
हां, काय म्हणतात त्याला, या ह्यांना काय म्हणतात, ड्रम फाळ.
हां, ड्रम फाळ म्हणतात त्याला.
हां, इथे नक्कीच सर्वांनी जास्तीत जास्त करून जे माझे सबस्क्रायबर असतील किंवा फॉलोवर असतील त्यांनी सर्वांनी मिळून काय जास्तीत जास्त इथे येण्याचा प्रयत्न करा. हे बघा, इथे व्यवस्थित दिसत आहेत ते ड्रम फाळ, ते अडचण होते.
बाकी.